महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या तालुक्याचे लोकनेते माजी आमदार मारुतरावजी पवार साहेब ज्येष्ठ सहकार नेते बनकर अण्णा अरुण मामा थोरात युवा नेते सन्मान्य संभाजीराजे पवार दिलीप अण्णा खैरे लोखंडे साहेब यांच्या सहकार्याने आज बाजार समितीच्या उपसभापतीपदाची संधी मला या ठिकाणी मिळालेली आहेत मला जो या ठिकाणी उपसभापतीपदाचा कालावधी मिळालेला आहे या कालावधीमध्ये मी उपबाजारावर पाटोदा असल उपबाजारावर डोंगरगाव असल आणि येवला बाजार समितीमध्ये या ठिकाणी सभापती उपसभापती आणि सर्व संचालक मंडळाला मी बरोबर घेऊन विविध अशी विकास कामं या एक वर्षाच्या कालावधीमध्ये करून शेतकरी वर्गाला खऱ्या अर्थाने बाजार समितीमध्ये न्याय कसा भेटेल

या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री त्याचप्रमाणे या तालुक्याचे बागेवर जाता आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचे मी या ठिकाणी आभार मानतो कारण की त्यांनी माझी या ठिकाणी यावला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदी निवड केलेली या ठिकाणी भुजबळ साहेब असतील त्याचप्रमाणे ह्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय मातोरावजी पवार साहेब असतील बनकर अण्णा त्याचप्रमाणे संभाजीराजे पवार अरुण मामा थोरात दिलीप अण्णा खैरे लोखंडे साहेब याप्रमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या पॅनलची निर्मिती झालेली होती या मार्केट कमिटीमध्ये सत्ता आल्यानंतर प्रथमता किसन काका धनगे हे सभापती होते त्यानंतर सविता ताई पवार व तिसऱ्यांदा आमची सभापती म्हणून निवड झाली हा जो विश्वास या सर्व नेते मंडळींनी आमच्या टाकला तो विश्वास सार्थ करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो आदरणीय भुजबळ साहेब आदरणीय पवार साहेब संभाजीराजे अरुण मामा या सगळ्यांच्या एकीकरणातून पॅनल उभारायला होता आणि त्या पॅनल निवडून सर्वांना संधी कशी भेटाल आणि सर्व संचालक आलेले निवडून आलेले समाधानी कशी राहायचं असं ठरलं होतं त्याप्रमाणे आता दोन पंचवार्षिक झालेलं आहे दोन वर्ष झालेले आहे तिसरे त्याप्रमाणे मार्गी लागलेले आहे या कामी तुम्ही सर्व पत्रकारही सहकार्य करता सगळ्यांना सारखं भेटता याबद्दल तुमचा सर्वांचा मनापासून आभार मानतो शकत नाही मित्रांनो तुम्ही सर्वजण सहकार्य करता म्हणून कोणत्याही संस्था एवल्या माझ्या सगळ्यात फागण्यात आपले सर्वांच्या वतीनं आमच्या सर्वांच्या पोटांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या पत्रकारांचे मनापासून आभार मानतो तुम्हाला पुढे चांगल्या कायद्याला शुभेच्छा देतो हात शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून निवडणूक झाली आणि या निवडणुकीचे नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब त्याचप्रमाणे माजी आमदार मारोतराव पवार साहेब तसेच लोकनेते सहकार नेते, नेते अंबादाजी बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल निर्माण झालं आणि नंतर निवडणूक झाल्यानंतर जास्तीत जास्त संचालक या ठिकाणी या पॅनलचे निवडून आल्यानंतर तिन्ही नेत्यांनी असा निर्णय घेतला की पाच सभापती आणि पाच उपसभापती या मार्केट करता निवड निवड करायची आणि त्याप्रमाणे पहिल्यांदा किसन काका धनगे यांनी सभापती निवड झाल्यानंतर हो त्यांनी अतिशय चांगलं काम केलं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल आल्यानंतर त्या ठिकाणी त्याचे ट्रॅक्टर लावायचे असतील तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी भरपूर मोठं शेड त्या निर्माण केलं आणि महत्वाचं म्हणजे गेल्या टर्म मध्ये सभापती उपसभापती सविताताई पवार त्याचप्रमाणे संध्याताई पगारे या दोन महिला असून असताना सुद्धा त्यांनी मार्केटमध्ये येण्या जाण्याचा रस्ता असेल त्याच्यानंतर शेतकऱ्यांची जे गाड्या लावण्याचं त्या ठिकाणी कॉन्क्रीटीकरण केलं पाहिजे गेली चाळीस वर्ष कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात अद्यावत असं कार्यालय त्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्यांनी आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यामध्ये माझे आपले संभाजीराजे पवार असतील वसंतराव पवार असतील त्यांच्याबरोबर आमचे सहकार नेते अंबादाजी बनकर साहेब असतील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे डोंगरगाय ह्या नवी नवीन मार्केटमध्ये शासनाकडून जागा मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या वतीने मी त्यांच्याकडे एकच विनंती करतो की पाटोदा मार्केट त्यांनी चालू केलं पाहिजे आणि डोंगरगाव मार्केटचा विकास हा त्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे एवढंच या निमित्ताने सांगतो त्यांना मी भुजबल साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो गेल्या तीन वर्षापूर्वी आदरणीय आमदार भुजबळ साहेब आदरणीय माजी आमदार मारुतराव पवार साहेब आदरणीय सहकार नेते बनकर अण्णा लोखंडे साहेब दिलीप अण्णा खैरे या सर्वांच्या माध्यमातून येवला मार्केट कमिटीची निवड झाली होती या निवडीच्या प्रसंगी दरवर्षी एक वर्षानंतर चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅनची निवड करायची असं ठरलं होतं ति, अशी तिसरी टर्म आदरणीय चेअरमन म्हणून वसंतराव पवार साहेब त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन आदरणीय आमचे रतनजी बोरनारे साहेब यांची निवड झालेली आहे मी मनापासून शेतकऱ्यांच्या वतीनं येवला तालुका शिवसेना उद्धव साहेबां गटांच्या वतीनं त्यांना दोघांनाही शुभेच्छा व्यक्त करतो